महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पथकानं मुंबई विमानतळावर एका भारतीय महिलेकडून ६२.६ कोटी रुपयांचे कोकेन जप्त केलंय. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली, ज्यामध्ये महिलेचा ड्रग्ज तस्करीत सहभाग असल्याचं उघड झालंय. डीआरआय अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना 14 जुलै रोजी दोहाहून मुंबईला येणारी एक महिला प्रवासी ड्रग्जची तस्करी करणार असल्याची माहिती मिळाली होती. महिला मुंबईत विमानतळावर येताच तिला थांबवण्यात आलं आणि तिच्या सामानाची कसून तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान महिलेच्या बॅगेतून 6 ओरिओ बिस्किट बॉक्स आणि 3 चॉकलेट बॉक्स जप्त करण्यात आले. जेव्हा हे बॉक्स उघडले गेले तेव्हा त्यामध्ये पांढऱ्या पावडरनं भरलेले 300 कॅप्सूल आढळले. फील्ड टेस्ट किटसह तपासणी केल्यावर सर्व कॅप्सूलमध्ये कोकेन असल्याची पुष्टी झाली. डीआरआयनं सांगितले की या कॅप्सूलमधून एकूण 6261 ग्रॅम कोकेन जप्त करण्यात आले, ज्याची आंतरराष्ट्रीय बेकायदेशीर बाजारात अंदाजे किंमत ६२.6 कोटी रुपये आहे. महिलेला एनडीपीएस कायदा 1985 अंतर्गत अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.